गिरीश भाऊ जाधव यांचा आज वाढदिवस आहे ते धडाचे कार्यकर्ते सामाजिक नेते आहेत शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम प्रमाणे चालवत आहेत मला आनंद आहे की त्यांच्या वाढदिवसामध्ये मला सहभागी होता आलं आणि मला खात्री आहे की त्यांच्या अथक प्रयत्नातून भावी आयुष्यामध्ये ते उत्तम काम करतील संस्थाही चांगले चालतील आणि संस्था समाजाला सुद्धा काम आहे त्यांना शुभेच्छा देतो नाही आज आमचे स्नेही गिरीश जाधव यांचा हो जा वाढदिवस आहे आणि प्रमाणे आजही मी त्यांना विश करण्यासाठी इथे आलेलो आहे सामाजिक कामामध्ये अग्रसर असलेले गिरीश जाधव शिक्षण हो। क्षेत्रामध्ये आणि इतर व्यवसायामध्ये सुद्धा अग्रसर आहे आणि नेहमी आमच्या सोबत राहिलेले आहेत माझ्यासोबत नेहमी ते सकाळी मॉर्निंग वॉकला असतात त्यामुळे आमचा ऋणानुबंध खूप जुना आहे आणि स्ट्रॉंग आहे म्हणून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज मी नेहमी येतो आजही आग्रह आहे त्यांना खूप खूप उदंड आयुरारोग्य आरोग्य लाभ हो अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आमची भाऊ गिरीश भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज बरेच काही उपक्रम राबविले आहेत तसेच शाळेमध्ये मोठी संस्था आहे शाकुंतल आईच्या मातोश्रीच्या नावानं आणि ही संस्था छोट रोपट होत आज एवढं मोठं मोठी शाळा झालेली मोठं रोपट झालेलं आहे कम से कम चौदाशे पंधराशे विद्यार्थी आहेत या शाळेमध्ये आणि चांगले पंचवीसशे विद्यार्थी आहेत आणि चांगली उत्कृष्ट शिक्षक सुद्धा आहेत आणि चांगले सेवा देतात आणि विद्यार्थ्यांना चांगले घडवितात चांगले विचार देतात संस्कृती चांगली घडवितात असे त्यांची संस्था संस्थापक आमचे गिरीश भाऊ जाधव यांच्या वाढदिवसा या शाळेमध्ये बरेच काही आज कार्यक्रम आयोजित केलेले चांगले उपक्रम राबविले त्याच्याबद्दल आज वाढदिवसानिमित्ताने गिरीश भाऊ लावसानिमित्त या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा मान्य खासदार शिवराज चव्हाण साहेब यांची उपस्थिती लाभली आणि त्यांनी असं सांगितलं की मी तुमचा मोठा भाऊ हो आहे कधीही काम पडलं तुम्ही तुमच्या पाठीशी आहे तसेच आमचे माजी मंत्री डी पी सावंत साहेब हे सुद्धा त्यांची उपस्थिती लागली व मी अजून या उत्तरचे आमदार माननीय कल्याणकर साहेब हे सुद्धा यांची उपस्थिती लागलेली आहे तसेच माझे कार्यकर्ते छत्रपती शिवाजी ब्रिगेड महाराष्ट्राचे कुंभी मराठा महासंघ या माध्यमातून सगळे उपस्थित राहिले आणि एक आज लॉयन्स क्लबतर्फे एक नेत्रदान शिबिर जे की शस्त्रक्रिया आज केलेली आहे ती एकोणपन्नास लोकांवरती शस्त्रक्र क्रिया केलेली आहे माझ्या वाढदिवसा निमित्त या जिल्हा अध्यक्ष छत्रपती शिवाजी ब्रिगेडचे गोविंदराव पाटील दाखणीकर यांनी ती पार पाडलेली आहे व आज रक्तदान शिबिर सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी या आपण जन्मलो या भूमीचं काहीतरी देणं आहे যা পদ্ধতি না আমি কাছে মি ঘ দিত থামতো জল